पैसे येणार नाही म्हणले तुम्ही. आता मला काही सांगू नका, मला दीड हजार रुपये पाहिजे.
तुला दीड
फ्रेंड्स, सगळे कसे आहात? बरे आहात का? कसं चाललंय तुमचं? चहा नाश्ता सगळं झालं का नाही? माझंही आत्ता सगळं कामावरून झालेलं आहे. तर आज माझ्या ब्लॉग हेमा गायकवाड हेमा गायकवाड ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लॉग माझा पंधराशे रुपयांवर आहे. महिलांना जे पंधराशे रुपये भेटले, मी फॉर्मच भरला नाही, कारण की आमचे माझे मिस्टर म्हणाले की फॉर्म भरू नको, काही खरं नसते. पण आता आमच्या शेजापाजारच्या माझ्या मैत्रिणींना, माझ्या बहिणीला, आईला सगळ्यांनाच पैसे भेटलेत. तर आता मला एवढं म्हणजे एवढं असं वाटायला लागले की मी का नाही भरला फॉर्म. तर आता काय करू म्हणून मी नवऱ्याला माझ्या, बघा मी काय म्हणले पुढं तुम्हाला दिसेलच, कारण की माझ्या नवऱ्याने मला सांगितलं फॉर्म नाही भरायचा, म्हणून मी फॉर्म नाही भरला. आता मला पंधराशे रुपये कुणी द्यायला पाहिजे तुम्हीच सांगा बरं. म्हणून मी आता माझ्या नवऱ्यासोबत बोललेच नाही आणि त्यांना सांगितले मला पंधराशे रुपये द्यायचे म्हणून. ते बघा मला काय म्हणतात ते पुढं तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर पूर्ण माझा हा व्हिडिओ बघा कसा वाटला आणि तुम्ही सांगायचं की त्यांनी मला पंधराशे रुपये द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे. तुम्हीच आता सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Thank you.
हा?
काय म्हणले काय म्हणले काय म्हणले? ओ दीड हजार रुपये द्यायचे मला तुम्ही.
हं? ए, तू काय डोकं नको खाऊ माझं.
मला काही सांगायचं नाही तुमचं. तुम्ही मला म्हणले खरं काय नसते, पैसे येणार नाही म्हणले तुम्ही. आता मला काही सांगू नका, मला दीड हजार रुपये पाहिजे.
तुला दीड हजार दिवस तर मी दुसरं लग्न केलं तर मला दीड हजार भेटते.
आणि मग मला कोण द्यायचं दीड हजार रुपये?
तू बघ तुझा भाऊ तू एकनाथ शिंदे आणि तू.
बिचारा माझ्या भावाने दीड दीड हजार रुपये सगळ्या बहिणींना दिले, माझ्या खात्यात कधी यायचे?